सुधागड तालुक्याचे मुख्य ठिकाण असलेल्या पाली नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदाची निवडणुकीत राष्ट्रवादीचे गटनेते सुलतान बेनसेकर हे उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आल्याने नगरपंचायत बाहेर फटाके फोडून एकच आनंद जल्लोष दिनांक 1 ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादी व भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी साजरा केला. तसेच नगरपंचायत ते बाजारपेठेतून ढोल, बेंजो वाजवत, फटाके फोडत मोठ्या जल्लोषात रॅली काढली. यावेळी पाली बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष सुलतान बेनसेकर यांना मायेची शाल घालून पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले. पाली बाजारपेठेतील प्रत्येक माणूस आणि माणसांनी सुलतान बेनसेकर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. तसेच यावेळी पीठासीन अधिकारी तथा रोहा प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, पाली नगरपंचायत मुख्याधिकारी माधुरी मरके, भाजपाचे नेते राजेश मपारा, सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे, नगराध्यक्ष पराग मेहता, सुधागड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निरीक्षक राकेश शिंदे, ज्येष्ठ नेते ग. राम हात्रे, दादा कारखानीस DC Chavan, माजी उपनगराध्यक्ष आरिफ मणियार, राष्ट्रवादीचे सरचिटणीस सुनील राऊत, नगरसेवक गणेश सावंत, नगरसेवक अशिक मणियार, ललित ठोंबरे, मोहम्मद धनसे, कपिल पाटील, भाजपाचे ज्ञानेश्वर फोंडे, माजी सभापती साक्षी दिघे, प्रणाली शेठ, संजोग शेठ, नितेश दळवी, सुशील शिंदे, किशोर खरिवले व रफ अँड टफ मित्रमंडळ पाली आदींसह राष्ट्रवादी व भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मायेची शाल घालून, पुष्पगुच्छ देऊन सुलतान बेनसेकर यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल अभिनंदन केले.
संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात आध्यात्मिक असलेल्या पाली शहर, या पाली शहराचा उपनक्ष एक अल्पसंख्याक तुमच्या सर्वांच्या तशाच माझे नेते सन्माननीय खासदार सुनील तटकरे साहेब, माननीय आदिताई तटकरे मंत्री व अनिकेत भाई, माजी आमदार अनिकेत भाई यांच्या सहकार्याने, तसेच तालुका अध्यक्ष संजयजी शेवाले, भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते व धीरजदादा पाटील व रवी पाटील, तसेच सर्व पाली शहरातील व तालुक्यातील पदाधिकारी यांच्या सहकार्याने आज मला ही संधी मिळाली. तसेच माझ्याबरोबर असलेले सर्व नगरसेवक व शेतकरी कामगार पक्षाचे नेते सुरेश खरे साहेब यांचाही मला आशीर्वाद लाभला, मार्गदर्शन लाभला. त्या और तसंच शिंदे गट यांनी सुद्धा सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व पक्षांचे आभारी आहे. व पाली नगरपंचायत लागत असताना बाजारपेठ रफ अँड टफ यांनी मला भरपूर सहकार्य केलं आणि त्या सहकार्यामुळे माझी सीट लागली. एक मुस्लिम समाज वर्गातला मुलगा असून सर्व समाजाने, बहुजन समाजाने मला मदत केली, त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. आणि येत्या काही मला जो कालावधी मिळाला आहे, नक्कीच निश्चितपणे जेवढा विकास करता येईल आमच्या भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांकडनं जेवढा निधी घेता येईल व विकास कामं करता येतील, पालीतील बरीचशी समस्या आहे त्या सोडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करेन.
मी सर्वप्रथम पक्षश्रेष्ठींचे आभार मानतो. माझ्या मुलाचे शिफारस त्यांनी या पदाकरता केलेली आहे. दुसरं असं आहे की दुसऱ्या नगरसेवकांचा आभार मानतो की त्यांनी एक मताने माझ्या मुलाला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे मी सर्वांचे आभारी आहे आणि सर्वांचे ऋणी आहोत.
ओके.
पाली नगरपंचायतच्या आज झालेल्या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आपल्या सर्वांचेच लाडके सहकारी मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असणारे प्रामाणिक गटनेते सन्माननीय सुलतानजी बेनसेकर साहेब यांची आज बिनविरोध उपनगराध्यक्षपदी निवड झाली. सर्वप्रथम त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
धन्यवाद.
तर पाहायला गेलं तर कोकणचे भाग्यविधाते, माझे आधारस्तंभ आदरणीय सुनील तटकरे साहेब, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आमदार अनिकेतभाई तटकरे, सन्माननीय खासदार दर्शनदादा पाटील, आपले सर्वांचेच लाडके धारप साहेब, आमदार रविशेठ पाटील साहेब, मंत्री आदित्य तटकरे आणि सर्व सुधागड तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली पाली नगरपंचायतची नगराध्यक्षपदाची निवडणूक गेल्या काही दिवसापूर्वी पार पडली. त्यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नगराध्यक्ष म्हणून आपण हे सर्वांनीच जर पाहायला गेलं तर राष्ट्रवादी पक्षाकडे 5 नगरसेवक असताना देखील एक मोठं मन ठेवून आपण सर्वांनी परागदा मेहता यांना नगराध्यक्षपद निवडून दिलं.
माझं बॅग स्टीलच.
त्यांना देखील पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्ष यांची युतीच्या माध्यमातून पाली नगरपंचायतमध्ये विविध विकास कामे तुमच्या दोघांच्या वतीने पार पडतील. त्यासाठी लागणारं सहकार्य देखील आमच्या सर्वांच्या वतीने, मग तटकरे साहेब असतील, दर्शनदादा पाटील असतील, सर्वांच्या वतीने निश्चितपणे राहील. आणि पालीच्या नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील, सर्वांगीण पालीचा विकास होण्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहाल असं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या दोघांनाही उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो ही श्री बालाजींनी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पाली नगरपंचायती उपनगराध्यक्ष पदाची आज निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीकरच्या कार्यक्रमाकरता उपस्थित आमचे नेते राकेशजी शिंदे, सुधागड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संदेश शेवाळे, दादा गडा म्हात्रे सर, तसेच भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आणि पालीचे माजी उपनगराध्यक्ष हरिभाई मण्यार, इथे आत्ताच नव्याने नवनिर्वाचित झालेले सुलतानभाई बेनसेकर आणि इथे उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादीचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते यांचं मी एक अभिनंदन करतो. आपल्याला सगळ्यात पहिले गेल्या 3.5 वर्षापूर्वी पाली नगरपंचायतीची स्थापना झाली. या नगरपंचायतीची स्थापना झाल्यापासून लोकांना वेगवेगळ्या अपेक्षा या आमच्या सर्व आम्हा सर्व युवकांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं होतं आणि वेगवेगळ्या अपेक्षा ज्या लोकांनी या ठेवलेल्या होत्या. गेल्या 3.5 वर्षात वेगवेगळे बदल आपण बघितलेले होते, सगळ्यांना आपल्याला ते ज्ञातच आहे. मागील 2 महिन्यापूर्वी वेगळी घडामोड घडली आणि त्या घडामोडीकरता खरं ज्यांनी मेहनत केली माझे बंधू हरिभाई मणियार यांनी त्याच्याकरता गेले 2.5 वर्ष संघर्ष केला आणि ते नगराध्यक्षपदाचं पद रिक्त झालं होतं. आणि ते झाल्यानंतर तसं म्हणाल तर खरं म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सिनियरिटीप्रमाणे किंवा ज्याप्रमाणे आमचा आरिफभाई यांना कॅन्डिडेट होणं असं गृहीत असतं, पण आरिफभाई यांनी भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष बसावा म्हणून मन मोठे करून ती उमेदवारी मला दिली, त्याबद्दल मी प्रथम भारतीय जनता पार्टी आणि त्यामुळे आज आणि त्यानंतर देखील सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचे सन्माननीय नेते सुनील तटकरे साहेब असतील, अनिकेत भाई तटकरे असतील, इथे स्थानिक जे नेते मंडळी आहेत, राकेशजी शिंदे, शेवाळे साहेब, या सगळ्यांनी तुमच्याकडे 5 नगरसेवक असताना आणि भारतीय जनता पार्टीकरता 4 नगरसेवक असताना सुद्धा आम्ही गरा म्हात्रे सर असतील यांनी पाठिंबा दिला आणि गरा म्हात्रे सरांनी थोडासा थांबण्याचा निर्णय घेतला आणि चांगला निर्णय झालेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे देखील आभार मानतो. तसेच या म्हणजे कोकणाचे भाग्यवती तटकरे साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, सन्माननीय खासदार धैर्यशील दादा पाटील असतील, आमदार रविशेठजी पाटील असतील, आमदार अनिकेतभाई तटकरे असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली पाली नगरपंचायतीचा जो काही विकास आहे तो पुढे रथ कसा चालू राहील याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. गेले 2 महिने आरिफभाई बसल्यापासून वेगवेगळे जे प्रस्ताव आलेले आहेत, म्हणजे बायपासचा प्रस्ताव असेल किंवा आपलं पाण्याची पाणी योजना असेल, विसर्जन घाट असेल आणि वेगवेगळे प्रश्न आहेत किंवा पालिका किती आहे, याकरता गेले महिना 2 महिने आम्ही धावपळ करत होतो. या सन्माननीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली ही सर्व जी कामं संथ गतीने थोडीशी चालू आहेत त्याला लवकरात लवकर वेग देऊन उरलेले आम्हाला जे काही 16 महिने मिळालेले आहेत त्यात उर्वरित कामं करून आम्ही पुढल्या निवडणुकीला अशा पद्धतीने पुढे जाऊ की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचा पुढील थेट नगराध्यक्ष नक्की बसेल याची मी ग्वाही देतो आणि बोलतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
ये भाई तुला बोलते काय?